नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda भूमवाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे दुःखद निधन, परंडा येथे अंतिम संस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक तथा भूम परंडा वाशी मतदारसंघाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे वयाच्या 58व्या वर्षी पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाची वार्ता कळताच परंडा भूम वाशी तालुक्यात शोककळा पसरली आहे. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील हे परंडा भूम वाशी मतदारसंघाचे दोन वेळा 1995 ते 2004 असे आमदार म्हणून नेतृत्व केले होते. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे गुरुवारी सकाळी 10:30 वाजता पुणे येथून पार्थिव परंडा येथे आणण्यात आले. यावेळी अंत्यदर्शनासाठी त्यांच्या निवासस्थानी नागरिकांनी हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती. हजारोंच्या उपस्थितीमध्ये ज्ञानेश्वर पाटील यांना नागरिकांनी श्रद्धांजली अर्पण केली. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या भोत्रा रोड येथील फार्म हाऊस या ठिकाणी अंतिम संस्कार शासकीय इतमामात दुपारी 3 वाजता करण्यात आले. रणजित पाटील यांनी मुखाग्नी दिली. या प्रसंगी धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर, माजी मंत्री दिलीपराव सोपल, माजी खासदार रवींद्र गायकवाड, माजी आमदार राहुल मोटे, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, प्राध्यापक शिवाजीराव सावंत, आमदार राजाभाऊ राऊत, विक्रम काळे, दिनकर माने, आमदार कैलास पाटील, शंकर बोरकर, धनंजय सावंत, संजय निंबाळकर, बाळासाहेब पाटील, बाळासाहेब क्षीरसागर, महादेव अंधारे, दत्ता साळुंके, प्राध्यापक गौतम लटके आदींसह विविध पक्षाचे नेते, शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.